आता मला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे काल मा मालेगाव येथे विकृत मानसिकतेचा बळी ठरलेल्या डोंगराळी येथील साडेतीन वर्षीय बालिकेच्या निगृण हत्येचा निषेधार्य कर व हे कृत्य करणाऱ्या नरादमास फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी शरीरासह तालुक्यातील नाथशक्ती संघटना महाराष्ट्र राज्य संघटनेचे पदाधिकारी राष्ट्रीय उपाध्यक्ष गणेश दादा अहिरे महाराष्ट्र राज्य पूर्व प्रदेशाध्यक्ष तुषार पगार युवक प्रदेशाध्यक्ष अजयदादा अहिरे तसेच देवळा तालुका अध्यक्ष श्री अनिल भाऊ सावंत यांनी आंदोलनात सहभागी होऊन आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी अप्पर अधिकारी यांना निवेदन देण्यात आले व तसेच राष्ट्रीय उपाध्यक्ष गणेशदादा आयरे व देवळा तालुका अध्यक्ष श्री अनिल भाऊ सावंत व तालुका उपाध्यक्ष जगदीश महाराज रौंद तालुका सोशल मीडिया अध्यक्ष वैभव आहेर यांनी देवळा पोलीस निरीक्षक सार्थक नेहते साहेब यां पोलीस देवळा स्टेशन यांना निवेदन देण्यात आले व यज्ञ बाळाला न्याय मिळावा व नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यात आली रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकरता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत देवळा How do you feel